महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूर MRSP व CD या संघटनेद्वारे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शालेय व शालेय विद्यार्थी यांच्याकरता वाहतूक सुरक्षा व नागरी संरक्षण हा विषय संघटनेच्या प्रशिक्षित शिक्षकाद्वारे वर्ग 5वी ते 10वी पर्यंत राबविला जातो. यात प्रामुख्याने वाहतूक नियंत्रण, कवायत, अग्निशमन, नागरी संरक्षण, प्रथमोपचार, आपत्ती व्यवस्थापन या विषयांचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाते. यामुळे देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मता, अनुशासन जोपासणे, विनयशीलता, सेवाभावी वृत्ती, शिस्त व आदर्श नागरिक तसेच अपघातग्रस्तास करावयाची मदत असे गुण शालेय जीवनातच अंगी बाळगण्याचा प्रयत्न केला जातो. केवळ युद्धजन्य परिस्थितीतच नव्हे तर नैसर्गिक आपत्तीच्या वेळी कमीत कमी स्वतःचे कुटुंबियांसह रक्षण करणे इतपत आवश्यक ज्ञान शाळकरी मुलांना देण्याचे कार्य आपली राज्य संघटना गेली 50 वर्षापासून करीत आहे. अनुराधा माने काय म्हणाल्या पहा.
जय हिंद, नमस्ते. मी RSP Nevasa तालुका रस्ता सुरक्षा समादेशक अनुराधा विठ्ठल माने आपल्यासमोर RSP या संघटनेची माहिती व हे जे कार्य हे सांगत आहे. तर रस्ता सुरक्षा संघटन नागपूर या संघटनेची स्थापना ही 1968 साली मुंबई या ठिकाणी झाली. त्यानंतर आज आपण या संस्थेचे मुख्य हेड ऑफिस जे आहे ते नागपूर या ठिकाणी आहे. शिक्षण विभाग व पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने माध्यमिक शाळेतील शिक्षकांना या ट्रेनिंगसाठी पाठवले जाते. गव्हर्नमेंट ग्रँटेबल स्कूल व इतर शाळा यातील जे माध्यमिक शिक्षक आहेत त्यांनी कार्यानुभव तसेच जे पण जे ग्रेड विषय आहे त्याच्या अंतर्गत हा विषय बालभारती या संघटनेने जे पाठ्यपुस्तक निर्माण केलेले आहेत व सदर जे ट्रेनिंग आहे ते माध्यमिक शिक्षकांना दिलं जातं. आज आपण पाहतो की रस्त्यावर अपघातांची संख्या खूप वाढलेली आहे आणि रस्त्यावर सामान्य माणसाचा जीव हा धोक्यात आलेला आहे. कोरोनामध्ये जेवढे पण बळी गेले त्याही पेक्षा खूप जास्त संख्येने आज आपण पाहतो की भारतामध्ये अपघातात लोकांचे बळी जातात आणि महामार्गावर किंवा ट्रॅफिकमध्ये, वाहतुकीमध्ये ज्यावेळी सर्वसामान्य माणूस किंवा कोणीही व्यक्ती हा ज्यावेळी जखमी होतो किंवा त्याचे प्राण गमावतो तर यामध्ये अनेक काही तांत्रिक अडचणी किंवा चुका होत असतात. तर ह्या चुका होऊ नये व रस्त्यावर वाहन चालवताना घेण्याची काळजी तसेच अपघात टाळण्याचे जे कौशल्य आहे तसंच सुरक्षा कशी बाळगावी याकरता जाणीव सर्व समाजामध्ये जो अवेअरनेस आहे तो निर्माण होण्यासाठी मुंबई येथील 1968 साली मुंबई येथील SP, superintendent of police व इतर जे कार्यक्षम असे जे पोलीस अधिकारी होते, जे उच्चपदस्थ पोलीस अधिकारी होते, यांनी असे ठरवले की जर आपण माध्यमिक शाळेतील शिक्षक व माध्यमिक शाळेतील इयत्ता 8वी, 9वी, 10वी किंवा 11वी, 12वी या ज्या इयत्ता आहेत, या इयत्तेतील विद्यार्थ्यांना जर का आपण अपघात व वाहतुकीचे नियम याचं जर का आपण प्रशिक्षण दिलं तर त्याचा फायदा हा त्यांच्या संपूर्ण जीवनात होऊ शकतो व त्यांच्या निमित्ताने समाजामध्ये एक आदर्श असा जो रस्त्यावर चालणारा, वाहतूक करणारा किंवा स्वतः वाहन चालवणारा जो चालक आहे तो आदर्श असा चालक घडवला जाऊ शकतो. तसेच जो नागरिक आहे, जो पादचारी आहे, त्याला स्वतःचं जे जीव आहे तो चांगल्या रीतीने रक्षण करता येऊ शकतो रस्त्यावर. तर अशा रीतीने 1968 साली आपल्या सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस व त्यावेळचे जे माध्यमिक शिक्षक आणि शिक्षणाधिकारी जे होते यांच्या संयुक्त प्रयत्नाने ही संस्था सुरू झालेली आहे आणि या संस्थेचं नाव आहे रोड सेफ्टी पेट्रोल. आणि त्याचवेळी CD याचा अर्थ आपण असं घेऊया की सिव्हिल, याचा अर्थ असा आहे की सिव्हिल डिफेन्स म्हणजे नागरी संरक्षण. तर नगरामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना अनेक कामासाठी फक्त रस्त्यावरूनच जावं लागतं. मग तो कोणत्याही वर्गातील असू दे, सामान्य माणूस असू दे, उच्च पदस्थ असू दे, अधिकारी असू दे, व्यापारी असू दे, शिक्षक किंवा विद्यार्थी असू दे, सामान्य कामगार असू दे, सर्व क्लासमधले सर्व जे जे वर्गातील लोक आहे हे रस्त्याचा वापर हा म्हणजे आपल्या रोजच्या जीवनासाठी करतात. आणि त्या कारणामुळं काय होते की नगरामध्ये किंवा महामार्गावर खूप गर्दी होते आणि गर्दीमध्ये कधी कधी घाई गडबडीत वाहतुकीचे नियम न पाळल्याने किंवा जास्त काही इमर्जन्सीमुळे अपघात हे चुकून होत असतात. आणि या अपघातांचं जे पण म्हणजे टाळण्यासाठी जी पण आहे, जे शिक्षण आहे ते म्हणजे वाहतुकीचे नियम हे सर्व वर्गामध्ये पाळले गेले पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या शालेय जीवनातच नागरिकांनी याचं जे बेसिक जे नियम आहेत, वाहतुकीचे हात आहेत, हे सर्व शिक्षण हे आम्ही या रोड सेफ्टी पेट्रोल या आपल्या विषयातून देत असतो. इयत्ता 9वी व 10वी या विद्यार्थ्यांना परेड दिली जाते. त्यानंतर वाहतुकीचे नियम शिकवले जातात. तसेच जो वाहतुकीचा चौक असतो त्या चौकामध्ये जी वाहतूक आहे त्याच्यावर नियंत्रण कसे करावे, तसेच आदर्श चौक कसा असावा याचे जे आहे ते सर्व शास्त्रशुद्ध त्यांना प्रशिक्षण दिले जाते. सर्वप्रथम आधी शिक्षकांना हे प्रशिक्षण दिले जाते. ते 22 दिवसाचं प्रशिक्षण आहे. ते देण्यासाठी त्या त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी व त्या जिल्ह्याचे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस किंवा IG DG अशा रीतीने उच्चपदस्थ पोलीस अधिकारी हे ट्रेनिंग जे आहे ते अरेंज करतात. आणि ह्या ट्रेनिंगमध्ये मग शिक्षकांना सकाळी पहाटे 5 पासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे ट्रेनिंग अतिशय कष्टाचे व खडतर आहे, परंतु हे समाजाच्या व विद्यार्थ्यांच्या जीवनाला खूप चांगलं वळण देणारे असल्यामुळं हे शिक्षक हे आनंदाने पार पाडतात. अशा रीतीने सर्व संस्था चालक व सर्व शिक्षक यांनी उत्साहाने आजपर्यंत हे ट्रेनिंग घेतले आहे. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये 2021 साली या सर्वप्रथम हे ट्रेनिंग दिले गेले. ते सातारा या ठिकाणी त्यावेळच्या SP Tejaswini Satpute madam यांच्या अंडर ही परेड झाली, पासिंग आउट परेड झाली व शिक्षकांना RSP अधिकारी म्हणून ही पदवी बहाल करण्यात आली व त्यांना तिथून पुढे त्यांच्या शाळेमध्ये जे पण विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना चांगल्या रीतीने या RSP या विषयाचे प्रशिक्षण कार्यानुभव या विषयाअंतर्गत दिले गेले. यात 2021 साली सातारा या ठिकाणी पोलीस सुप्रिटेंडंट मॅडम तेजस्विनी सातपुते यांच्या अध्यक्षतेखाली जी पासिंग आउट परेड झाली त्याच्यामध्ये 22 दिवसांचे प्रशिक्षण हे 50 शिक्षकांनी पार पाडले. त्याच्यामध्ये 12 महिला शिक्षिका होत्या आणि हे प्रशिक्षण सर्वांनी यशस्वीपणे पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी आपापल्या शाळांमध्ये जाऊन पूर्ण महाराष्ट्रातील जे पण जिल्हे आहेत त्या ठिकाणचे हे शिक्षक होते, तर त्या शिक्षकांनी आपापल्या शाळेमध्ये जाऊन हे प्रशिक्षण जे आहे ते विद्यार्थ्यांना द्यायला सुरुवात केली आणि खूप यशस्वीपणे या विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांच्या ज्या RSP battalion आहेत त्या घडवल्या. त्यासाठी जे नेटिव्ह प्लेसचे म्हणजे लोकल जे पोलीस वाहतूक निरीक्षक आहेत त्यांचं मार्गदर्शन मिळतं. त्यानंतर जे वाहतूक कॉन्स्टेबल आहेत, ट्रॅफिक कॉन्स्टेबल आहेत, ते स्वतः येऊन आपल्याला शाळांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना ते आपली सर्व वाहतुकीचे हात, नियम, परेड हे शिकवतात आणि त्याच रीतीने त्यांना वेगवेगळ्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांची जागृती निर्माण करतात. त्यानंतर 15 ऑगस्ट तसेच 26 जानेवारी या राष्ट्रीय सणांना आपण विद्यार्थ्यांना पोलीस परेड ग्राउंडवर घेऊन तेथे त्यांना सर्व काही गोष्टी पोलीस परेड ग्राउंडवर प्रत्यक्ष अनुभवायला मिळतात, परेड करायची संधी मिळते विद्यार्थ्यांना. अशा रीतीने एक देशभक्तीपणा व शिस्त तसेच सामाजिक जो एक सामाजिक जागृती आहे, जाणीव आहे की आपण सामाजिक बांधिलकी जपावी, हे शिक्षण देखील लहान मुलांना विद्यार्थी दशेमध्ये या RSP या शिक्षक व RSP या विषयामुळे त्यांना अंगी बांधलं जातं.
तसेच मोठेपणी ते एक चांगले चालक होतील व चांगले पादचारी होतील व वाहतुकीचे नियम पाळतील, असा एक चांगला संदेश व चांगले विद्यार्थी याच्यातून घडवले जातात. त्यानंतर रस्ता सुरक्षा आठवडा म्हणून एक जो आठवडा पाळला जातो, तर तो रस्ता सुरक्षा आठवडा हा जानेवारी महिन्यामध्ये असतो. आणि या रस्ता सुरक्षा म्हणजेच पोलीस रायझिंग डे जो आहे, त्या दिवसामध्ये आपण पाहतो की विद्यार्थ्यांना स्वतः रस्त्यावर येऊन हे प्रात्यक्षिक करावं लागतं की रस्ता सुरक्षेचा व वाहतुकीचा नियम हे जे प्रात्यक्षिक करावं लागते. आणि यानंतर शाळांमध्ये ज्या पण रॅली असतात किंवा ज्या ज्या ज्यावेळी विद्यार्थी हे आपल्या वाहतुकीचे <clears throat> किंवा रॅलीच्या निमित्ताने महामार्गावर रस्त्यावर चालतात तेव्हा कसे चालावे, शिस्तीमध्ये कसे चालावे, त्यानंतर या रस्त्यावर चालताना कोणती काळजी घ्यावी, त्यासाठी या विद्यार्थ्यांचा व या ट्रूप्सचा, बटालियनचा फार मोठा उपयोग होतो. आपल्याला लक्षात येतं की आपण ज्यावेळेस महामार्गावरून चाललेलो असतो तर साधारणपणे प्रत्येक वेळी एक कधी ना कधी अपघात झालेला आहे व सर्व लोक जमा झालेले आहेत, गर्दी झालेली आहे व जखमी व्यक्ती ही रस्त्यावर पडलेली असते. अशा वेळी आपण मनामध्ये फार वाईट वाटतं आपल्याला, परंतु काहीच मदत न करता पुढे जाणाऱ्यांची संख्या खूप आहे. कारण याच्या मागे असं आहे की लोकांना भीती आहे की आपण ज्यावेळी या अपघातात जर मदत करायला जाऊ तर आपल्यावर तर काही नामुष्की किंवा पोलीस आपल्यावर संशय तर घेणार नाही ना, असा एक गैरसमज असतो. परंतु मला सांगू इच्छितं की RSP शिक्षक किंवा रोड सेफ्टी पेट्रोलचे प्रशिक्षण घेतलेला विद्यार्थी आणि शिक्षक यांचं एक कर्तव्य आहे की ज्या ज्यावेळी असा अपघात आपल्याला महामार्गावर किंवा रस्त्यावर घडतो आणि जो कोणी जखमी व्यक्ती आहे की ज्याला आता ताबडतोब वैद्यकीय उपचाराची गरज आहे आणि त्याला ज्या त्या जखमा किंवा त्याचा जीव धोक्यात आलेला आहे, तर अशा जखमी असलेल्या व्यक्तीला प्रथमोपचार करणे हे गरजेचे असते. तर हे प्रथमोपचार करण्यासाठी काही सोप्या गोष्टी असतात. उदाहरणार्थ त्याला पांढरा कपडा गुंडाळणे, त्यानंतर जर हात मोडला असेल तर हाताला व्यवस्थित त्याला एक आधार देणे, त्यानंतर जर त्याला ऑक्सिजन कमी असेल तर त्याच्या छातीवर दाब देऊन त्याला त्याचे हृदयाचे ठोके सारखे करणे. हे जे प्रथमोपचारचं जे प्रशिक्षण आहे ते देखील महत्त्वाचं प्रशिक्षण हे RSP अधिकाऱ्यांना दिलं गेलेलं असतं. आणि त्याच्यामुळं कोणताही RSPचा शिक्षक हा ज्यावेळी असा अपघात पाहतो तेव्हा ताबडतोब तिथे मदतीला जातो. आणि अशा रीतीने मी स्वतः ज्या ज्यावेळी माझ्या रस्त्याचा जो माझा महामार्गाचा प्रवास आहे, ज्या ज्यावेळी मला असं दिसते की शाळेसमोर एखादा अपघात झालाय किंवा महामार्गावर किंवा मी प्रवास करताना एखादा अपघात झालाय, त्यावेळी मी आतापर्यंत अशा अपघातातील एकूण 22 जणांना ताबडतोब त्यांना वैद्यकीय उपचार हे 100 नंबर डायल करून ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना दिलेले आहेत. आणि अशा रीतीने त्यांना ताबडतोब जेव्हा वैद्यकीय मदत मिळते त्यावेळेस त्यांचा जीव हा वाचलेला आहे.
कोविड-19 हा ज्यावेळेस साथीचा रोग आपल्या महाराष्ट्रात आला आणि म्हणजे भारतात आला आणि यावेळी अचानक आपल्याला माहिती आहे की जो कर्फ्यू लागला, या कर्फ्यूमध्ये सामान्य माणसाला कोविडबद्दल काहीच माहिती नसताना सर्वत्र गोंधळाचे वातावरण व कर्फ्यू अशी परिस्थिती होती. यामध्ये न डगमगता RSP शिक्षकांनी आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील ज्या ज्या शिक्षकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे ते म्हणजे या अहमदनगर जिल्ह्यातील 50 RSP शिक्षक हे या कोविड-19 मध्ये पोलिसांच्या मदतीला धावून आले. याचं कारण असं आहे की आपला RSP संघटन हे पोलीस खात्यामार्फत व शिक्षण खात्यामार्फत चालते. त्यामुळं अर्थातच त्यांनी ही जबाबदारी घेतली व पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून RSP अधिकाऱ्यांनी या कोविड-19 मध्ये जे पण म्हणजे आजारी व्यक्ती आहेत, त्यानंतर ज्यांना लागण झालेली आहे, त्यानंतर त्यांचे ज्या ज्या ठिकाणी असे लोक त्यांना ठेवलेलं आहे तर त्या ठिकाणी ते स्वतः गेले व त्यांनी ते पेट्रोलिंग वगैरे केली व ते प्रत्येक वेळी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी स्टेशन डायरीमध्ये त्यांची नोंद झाली व त्यांनी ही ड्युटी बजावलेली आहे आतापर्यंत. तर त्यावर सर्व शिक्षकांनी ही जी सेवा केली, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत मोफत आहे, त्याबद्दल शिक्षकांनी एकही कवडीचा त्यांनी मोबदला घेतलेला नाही व प्रामाणिकपणे केवळ एक सेवा म्हणून हे सेवा कार्य कोविड-19 मध्ये शिक्षकांनी पार पाडलं. त्या बदल्यात त्यांना कोविड योद्धा असा गौरव आपल्या नाशिकचे महासंचालक, पोलीस महासंचालक यांनी कोविड योद्धा म्हणून या शिक्षकांचा गौरव देखील केला. शिक्षकांचं जे क्षेत्र आहे ते अतिशय पवित्र क्षेत्र असून विद्यार्थी घडवण्याचं मोठं महान कार्य हे शिक्षकांकडून होतं आणि म्हणूनच सरकारने अनेक योजना, सोयी सुविधा देण्यामध्ये शिक्षकांना सहभागी केलेलं असतं आणि दरवेळेस शिक्षक हे काम चोख पार पाडतात. परंतु ह्या RSP म्हणजेच रोड सेफ्टी पेट्रोल या विषयाअंतर्गत जे प्रशिक्षण आहे त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग हा थोडासा कमी दिसतो. तर ज्यावेळेस पहिलं प्रशिक्षण पार पडलं त्यावेळेस अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 महिला शिक्षिका ह्याच्यामध्ये समाविष्ट होत्या. तर याची संख्या ही नंतरच्या काळात म्हणजे कोरोना काळामध्ये ट्रेनिंग बंद ठेवले, त्यानंतर आत्ता परत म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये जे ट्रेनिंग झाले त्याच्यामध्ये महिलांची संख्या खूप कमी होती. तर अशा रीतीने महिलांनी देखील शिक्षण क्षेत्रात जास्त जशा महिलांची समावेश आहे तसाच या RSP संघटनेच्या ट्रेनिंगमध्ये व विषयामध्ये देखील महिला शिक्षकांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपल्या विद्यार्थिनींसाठी चांगलं कार्य व त्यांना वाहतुकीचे नियम व हे जे देशसेवेचं काम आहे ते जास्तीत जास्त केलं पाहिजे व महिलांनी हे ट्रेनिंग घेतलं पाहिजे असं मी त्यांना एक विनंती करेन.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.